दलित क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक अशोककुमार असोदे यांचे वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळे वाटप. दलित क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक अशोककुमार असोदे यांचा वाढदिवस त्यांच्या अनुपस्थितीमध्ये युवा नेते संजय माने व कार्यकर्त्यांकडून महात्मा गांधी हॉस्पिटल, निपाणी येथील रुग्णांना फळे वाटप करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला कार्यकर्त्यांचं स्वागत व प्रास्ताविक व्याख्याते मिथुन मधाळे यांनी केलं. सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत डॉक्टर गणेश चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. युवा नेते संजय माने म्हणाले की, दलित क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष असोदे साहेब हे आमच्यासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांनी विविध आंदोलनं व सामाजिक चळवळीद्वारे त्यांनी दीनदलित, गोरगरीब व असंख्य कार्यकर्त्यांचं जीवन त्यांनी घडवलंय. त्यांचा हा वाढदिवस आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. त्यांचं कार्य पाहून आजच्या युवकांना प्रेरणा मिळते, म्हणून त्यांच्या अनुपस्थितीमध्ये फळे वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी डॉक्टर रोशन, डॉक्टर तिकोटकर, विजय कांबळे, बबलू नाईकवाडे, सोहेल मुजावर, अभिषेक साळवे, सनी मुजावर, संजय नाईक, उमेश लोहार, सतीश कांबळे, निलेश कांबळे, कुणाल दाभाडे, शाहरुख मुजावर, निखिल कांबळे, प्रशांत मदाळे, संविधान कांबळे, दलित क्रांती सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. निपाणीहून विशाल क्रांती न्यूजसाठी साताप्पा कांबळे.